नव्याने बांधण्यात आलेल्या पुणे नाशिक महामार्ग पन्नास वरती पेठ अवसरी घाटाच्या दरम्यान भरावा खचला असून रस्त्याला मोठमोठे तडे गेल्याने या ठिकाणी मोठा अपघात होण्याची भीती निर्माण झाली आहे. महामार्गाची झालेली दुरावस्था आणि निकृष्ट दर्जाचे झालेले काम याची योग्य वेळी दुरुस्ती न झाल्यास शिव उद्योग सेना आंदोलन छेडणार असल्याचे सागर काजळे यांनी सांगितलंय.
नव्याने बांधण्यात येणाऱ्या पुणे नाशिक महामार्ग पन्नासचे काम पूर्ण झाले नसताना अनेक ठिकाणी या रस्त्याला तडे गेले आहेत, तर काही ठिकाणी भरावा खचत चाललाय. अवसरी घाटादरम्यान मोठ्या प्रमाणात भरावा टाकून या रस्त्याचे काम करण्यात आले. हा भरावा पावसाने खचत चालला असून या ठिकाणी संरक्षक भिंतही नसल्याने मोठी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली. रस्ते विकासासाठी खर्च करण्यात येणारा कोट्यवधी रुपयांचा निधी ठेकेदारांच्या मनमानी कारभारामुळे वाया जात असून नव्याने होत असलेल्या पुणे नाशिक महामार्गाची झालेली दुरावस्था जणू याची साक्षच देत आहे.
आपण उभे आहोत नॅशनल हायवे पन्नास पुणे नाशिक महामार्गावरती. हा जो घाट आहे हा घाट पेठ अवसरी हा घाट आहे. या ठिकाणी भरावा करून रस्ता तयार करण्यात आला होता. हा भरावा धोकेदायक आहे आणि हा या ठिकाणी अपघात होऊ शकतात. याबाबत वारंवार बातम्या ह्या सी चोवीस तासने दाखवल्या होत्या. परंतु याबाबत या नॅशनल हायवेच्या ठेकेदाराने सारवासारव करत या ठिकाणी आम्ही डाव्या बाजूला आर सी सी बांधकाम असणारी मोठी भिंत बांधून हा रस्ता थांबवणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. परंतु पहिल्या पावसातच हा रस्ता पूर्णपणे खचला आहे. या रस्त्याला जागोजागी मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहेत. त्यामुळे आता यावर नॅशनल हायवे काय उपाययोजना करतं हे आता पाहणं गरजेचं आहे.
अमोल जाधव, सी चोवीस तास, मंचर.